नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रहार जनशक्ती पक्ष सोळाशे चौतीस, ग्रामपंचायत बेलोरा, तहसील चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र चार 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 सात शून्य चार. राष्ट्रीय अध्यक्ष महाश्री ओमप्रकाश उर्फ बच्चूबा बाबा बाबाराव कडू. महत्त्वाचे अन्नत्याग आंदोलनाबाबत दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस. प्रति सर्व पदाधिकारी, प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, प्रहार मूकबधीर संघटना, महाराष्ट्र राज्य. नमस्कार. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोज रोजी रविवारी, स्थळ श्री क्षेत्र गुरुकुंज मोझरी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी जवळ होणाऱ्या अन्नत्याग आंदोलनामध्ये खालीलप्रमाणे विभागनिहाय कार्यकर्त्यांनी उपस्थित राहायचे आहे. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस सहभागी विभाग अमरावती, नऊ जून दोन हजार पंचवीस नागपूर, दहा जून दोन हजार पंचवीस बुलढाणा, अकरा जून दोन हजार पंचवीस छत्रपती संभाजीनगर, बारा जून दोन हजार पंचवीस नांदेड व सोलापूर, तेरा जून दोन हजार पंचवीस पुणे व नाशिक, चौदा जून दोन हजार पंचवीस नवी मुंबई व मुंबई. सूचना: सर्व विभागामधून हजारोंच्या हजारोच्या संख्येने कार्यकर्ते, दिव्यांग बांधव, शेतकरी, शेतमजूर उपस्थित राहतील असे नियोजन करण्यात यावे. दोन. अन्नत्याग उपोषण असल्याने भोजनाची व्यवस्था करण्यात येणार नाही. आपली शिदोरी आपण सोबत आणावे. उप तीन. उपोषणास सहभागी होणाऱ्या मंडळींनी आपले अंथरूण पांघरूण सोबत आणावे. चार. जास्तीचे कपडे सोबत ठेवावेत. तसेच आवश्यक गोळ्या, औषधे, मोबाईल चार्जर, टॉवेल सोबत ब्रश इत्यादी साहित्य सोबत ठेवावे. पाच. कार्यक्रमस्थळी सर्वांनी स्वच्छता राखावी. धन्यवाद. आपला बच्चू बाबाराव कडू. मुख्य कार्यालय, टोंगलापूर फाटा, मासोद पोस्ट, कुरळ पूर्णा, तहसील चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र चार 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 सात दोन तीन. Email I D B J P party five six one two at the rate Gmail dot com. Mobile number nine four two two zero three four eight zero one, नऊ चार दोन दोन शून्य तीन चार आठ शून्य एक. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रहार जनशक्ती पक्ष One six three four, ग्रामपंचायत बेलोरा, तहसील चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र four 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 seven zero four. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू बाबाराव कडू. अन्नत्याग आंदोलनाबाबत दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस. प्रति सर्व पदाधिकारी, प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था, प्रहार मूकबधीर संघटना, महाराष्ट्र राज्य व ग्रामपंचायत कर्मचारी, शेतकरी, शेतमजूर, कामगार, वाहन चालक, मेंढपाळ व मच्छीमार बांधव, नमस्कार. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस पासून बेमुदत होणाऱ्या अन्नत्याग आंदोलनामध्ये माननीय बच्चूभाऊ कडू यांचे सोबत अन्नत्याग आंदोलनात सहभागी होण्याकरिता ज्यांनी ज्यांनी आपल्या नावाची नोंद गुगल लिंक भरून केलेली आहे, त्यांची अन्नत्याग उपोषणात सहभागी नावाबाबतची माहिती प्रशासनास कळवलेली असल्याने त्यांनी अन्नत्याग आंदोलनाचे तयारीने नोंद केल्यानुसार, उदाहरणार्थ आठ जून, नऊ जून, दहा जून असे नमूद केल्याप्रमाणे त्याच दिवशी सहभागी होण्याकरिता सकाळी ठीक आठ वाजता गुरुकुंज मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथे आपण दिलेल्या माहितीनुसार खालील सूचनांचे पालन करून उपस्थित राहायचे आहे. सूचना एक. सर्व विभागामधून हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, दिव्यांग बांधव, शेतकरी, शेतमजूर उपस्थित राहतील असे नियोजन करण्यात यावे. दोन. अन्नत्याग उपोषण नसल्याचे भोजनाची व्यवस्था करण्यात येणार नाही. आपली शिदोरी आपण सोबत आणावी. चार. उपोषणात सहभागी होणाऱ्या मंडळींनी आपले अंथरूण पांघरूण सोबत आणावे. चार. जास्तीचे कपडे सोबत ठेवावेत तसेच आवश्यक गोळ्या, औषधे, मोबाईल चार्जर, टॉवेल सोबत ब्रश इत्यादी साहित्य सोबत ठेवावे. पाच. कार्यक्रमस्थळी सर्वांनी स्वच्छता राखावी. आपला बच्चू बाबाराव कडू. मुख्य कार्यालय, टोंगलापूर फाटा, मासोद, पोस्ट कुरळ पूर्णा, तहसील चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र चार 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 सात दोन तीन. Email I D B J P party five six one two at the rate Gmail dot com. Mobile number nine four two two zero three four eight zero one, नऊ चार दोन दोन शून्य तीन चार आठ शून्य एक. धन्यवाद.